काही भंगारमध्ये ज्या गाड्या असतात त्या स्क्रॅप करता येत नाहीत, त्यामुळे स्क्रॅपचा काही धोरणात्मक निर्णय झालेला नाही. त्यामुळे अशा बसेस डेपोमध्ये उभ्या असतात, पडलेल्या असतात, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नसतं आणि त्या बसेसचा दुरुपयोग ही काही जी समाजकंटक असतात ती करत राहतात आणि भविष्यामध्ये असे काही अजून गैरप्रकार घडू नये यासाठी आम्ही कठोर पावलं उचलून उद्याच्या उद्या ह्याबाबत काहीतरी धोरणात्मक निर्णय घेणार आहोत. नाही, आत्ताच माझ्या विभागाच्या माध्यमातून मी प्रेस नोट रिलीज केलेली आहे. त्या ठिकाणी तेवीस सुरक्षा रक्षक होते, त्या तेवीस सुरक्षक सुरक्षा रक्षकांना तात्काळ कामावरून काढण्यात आलं आणि उद्यापासून नवीन सुरक्षा नेमना सुरक्षा रक्षक नेमण्याचे आदेश मी परिवहनच्या व्यवस्थापकांना दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे आमचे कंट्रोलर आहेत आणि डेपो मॅनेजर आहेत त्यांचीसुद्धा चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यांचे चौकशी करून एक आठवड्याच्या आत अहवाल देण्यासाठी मी आमच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. व्यवस्थापक श्री भीमनवार तसेच आमचे ए सी एस संजय सेठी यांची चर्चा करून आम्ही तो योग्य तो निर्णय घेणार आहे आणि उद्या मंत्रालयामध्ये बारा वाजता ए सी एस सेक्रेटरी यांच्याकडे, ए सी एस परिवहन यांच्याकडे एक बैठकीचं आयोजन केलेलं आहे. काही गाड्या गेल्या अनेक वर्षापासून भंगारमध्ये विविध डेपोमध्ये आहे, त्या गाड्यांमध्ये अशा प्रकारचे दुर्व्यवहार होत राहतात आणि त्यामुळे अशी प्रकरणं वारंवार घडता घडू नये आणि महिला प्रवाशांना आणि महिलांना जास्तीत जास्त सुरक्षा देण्याचा शासनाचा हेतू आहे आणि त्यासाठी काहीतरी नियमावली अजून आम्हाला कडक कठोर पावलं उचलावं लागतील यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. परंतु जी गोष्ट जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदेजनक आहे, काळीमा फासणारी आहे आणि अशा प्रकारे जे गैरकृत्य करणारे आहेत त्यांना ताबडतोब कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्री श्री अजितदादा पवार यांनी पोलीस आयुक्तांना पुण्याच्या दिलेले आहेत.
स्वारगेट बसमध्ये उभे असले किंवा बसमध्ये पण असं कंडोम वगैरे मिळाले.
त्याच संदर्भात मी बोललो की काही भंगारमध्ये ज्या गाड्या असतात त्या स्क्रॅप करता येत नाहीत, त्यामुळे स्क्रॅपचा काही धोरणात्मक निर्णय झालेला नाही. त्यामुळे अशा बसेस डेपोमध्ये उभ्या असतात, पडलेल्या असतात, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नसतं आणि त्या बसेसचा दुरुपयोग ही काही जी समाजकंटक असतात ती करत राहतात आणि भविष्यामध्ये असे काही अजून गैरप्रकार घडू नये यासाठी आम्ही कठोर पावलं उचलून उद्याच्या उद्या ह्याबाबत काहीतरी धोरणात्मक निर्णय घेणार आहोत.
हिंदी हिंदी.